संभाजीनगर येथील पक्षप्रवेश होती.
राजू शिंदे यांनी व्यासपीठावर यावं. राजू शिंदे यांनी व्यासपीठावर यावं.
छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. जे छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्ते आहेत, शहर छत्रपती आधी छत्रपती संभाजीनगर शहर येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील कार्यकर्त्यांचा प्रवेश होईल. त्यामुळं सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्त्यांनी पुढे यायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आले का? जे मागे कॅमेरे आहेत त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती की आपण पाठीमागे व्हायचे, पाठीमागे व्हायचे सगळ्यांनी. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी राजू शिंदे यांना प्रवेश द्यावा. मी आदरणीय राजूजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वात प्रवेश घ्यावा. भारतीय जनता पार्टीमध्ये राजूजी शिंदे यांचं स्वागत आहे. यानंतर प्रकाशजी गायकवाड माजी नगरसेवक आहेत, त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यायचे. प्रकाश गायकवाड, गोकुळजी मलके, गोकुळजी मलके नगरसेवक होते अपक्ष म्हणून, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सतीश पाटील पंचायत समिती सदस्य, माजी तालुका अध्यक्ष बजाजनगर, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. कैलासजी वाणी, कैलासजी वाणी यांनी देखील पक्षप्रवेशासाठी यायचंय. अजयजी शिंदे, अजयजी शिंदे यांनी देखील पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आजपर्यंत हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी होते, यांचं स्वागत आहे. सतीश पाटील, गोकुळजी मलके, प्रकाशजी गायकवाड यांनी झालंय. कैलासजी वाणी, अजयजी शिंदे, याशिवाय आणखी जवळपास 100 कार्यकर्ते आहेत, मी त्यांचं नाव घेतो, त्यांनी आपल्या जाग्यावरच थांबायचंय. त्यांचा पक्षप्रवेश झाला असा अध्यक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो. अभिजितजी पवार, गणेशजी सुराजे, भैयासाहेब कणेरे, सौरभजी शिंदे, आकाशजी पवार, सागरजी कानडे, आदिलजी सिद्दीकी, गणेशजी जाधव, नरेशजी बळे, पप्पूभाऊ आढाव, विशालजी राठोड, डॉक्टर राजू गोल्हार, सोमीनाथ कनेरे, रामभाऊ नावले, कैलासजी वाणी, रामभाऊ पेरकर, श्री राहुलजी निकम, अनिलजी वाणी, विलासजी निकम, संतोषजी शिंदे, बबनरावजी मुळे, बाबा मुळे, विशालजी गोरे, सुधीरजी खरे, प्लाश दाभाडे, जगदीशजी पाटील, सुंदरजी वायाळ, महेंद्रजी जाधव, आकाशजी बांगर, अक्षयजी खरात पाटील, बजरंग पाटील, विशालजी राठोड, विजय पगारे, विजयजी मोहिते, राहुलजी सोनवणे, आकाशजी डोळस, व्यंकटेशजी कांबळू, सचिनजी मिसाळ, वैभवजी मानुसे, वैभवजी भानुसे, निवृत्तीजी भानुसे, योगेशजी केदार, अरुणजी हिवराळे, अरुणजी हिवाळे, किशोरजी पेरे, प्रकाशजी कांची, गणेशजी चन्ने याशिवाय या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. हे राहिली ना. यानंतर अजयजी शिंदे, युवराजजी भालेराव, गणेशजी देहाडे हे सगळे उबाठा गटामध्ये आजपर्यंत कार्यरत होते. किशोर भालेराव, संदीपजी शिंदे, भरतजी शिंदे, अविनाशजी शिंदे, विनोदजी निकाळजे, उद्धवजी खरात, चंद्रकांतजी शिंदे, प्रदीपजी शिंदे, विशालजी शिंदे, राजू काकडे, संजयजी गवई, संघानंदजी शिंदे, बाळूजी अभंग, शिवाजी नरवडे, मधुकर सेजूळ, अशोकजी पळीवाड, मिलिंदजी अभंग, भास्करजी खंडागळे, भास्करजी शिंदे, राहुलजी शिंदे, हिराचंद साबळे, अनिलजी साळवे, गणेशजी भालेराव, श्रीमती चंदाताई भालेराव, प्रीतीताई शिंदे, बनकरताई, श्री खरात अक्का, श्रीमती कोल्हाताई याच्यासह जवळपास 100 कार्यकर्त्यांची यादी आहे. हे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होते. श्री नितीनजी पानसरे, गोरख तात्या जाधव, अजयजी भालेराव, शुभम निकाळजे, अविनाश खरात, संजय निगोडे, सुनीलजी विश्वकर्मा, अशोक मोहिते, डॉक्टर काळे, श्री कदम, योगेशजी नरवडे, विनोदजी साळुंके, साजिद पठाण, नितीन मिर्झा, इंद्रिस पटेल या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर चला, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजच्या पाठीमागे जायचंय, आपली नोंदणी करायची आहे. ज्यांचा प्रवेश झालेला आहे त्यांनी आपण स्टेजच्या पाठीमागे जायचंय. स्टेजवर गर्दी करू नये. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी नोंदणीसाठी पाठीमागे यायचंय. यानंतर मी राजूजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज सर्वप्रथम मी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चव्हाण साहेब आणि आपले सर्वांचे लाडके मंत्री महोदय, या राज्याचे अत्यंत ज्यांनी सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांचं अभिनंदन केले असे अतुलजी सावे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पक्ष प्रवेश करतोय, घरवापसी करतोय.
सगळ्यांनी बसून घ्या आधी साईडला, सगळ्यांनी बसून घ्या यार.
यांच्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा साहेब आम्हाला तुम्ही पक्षामध्ये सोबत घेतलं. आम्ही पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहोत आणि याच्या पुढे सुद्धा राहू. थोडा मधला टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे काही अडचणीमुळे आम्ही तिकडे गेलो होतो, पण भारतीय जनता पार्टीवरती नाराज होऊन नाही गेलो साहेब. आम्ही कधी भारतीय जनता पार्टीच्या बसेस आम्ही कधी परताना केली नाही आणि करणारही नाही साहेब. आम्ही फक्त आपल्याच जीवावरती जे लोक मोठे झालेत आणि आपल्याच ज्या कार्यकर्त्याची जे अवहेलना करतात त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही बाजूला गेलो होतो साहेब. आणि आदरणीय आपले नेते आमचे अतुलजी सावे साहेब, डॉक्टर कराड साहेब असतील, संजय भाऊ केनेकर असतील, अध्यक्ष आमचे शितोळे साहेब असतील, सर्वच बोराळकर साहेब असतील, अनिल मकरे असतील, त्यानंतर आमचे खंबाती साहेब असतील, किरण पाटील असतील, सर्वांच्या नेतृत्वात आणि यावेळेस साहेब आपल्या सर्वांना आदरणीय अध्यक्ष घेतलं जाऊ पहिलेच आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी साहेब, छत्रपती संभाजीनगरच्या कालच्या कार्यक्रमाला जर आले असते त्याच्यापेक्षा 10 पट लोक तिथं होते, परंतु आपला दिल्ली दौरा होता असल्यामुळे आम्हाला येता नाही आलं. आज आम्ही 100 गाड्या घेऊन आपल्याकडे आलोय आणि मोठ्या यांनी आपले अतुल सावे साहेबांनी आम्हाला मोठ्या मनाने आपलंसं केलं. पहिले सुद्धा त्यांनी मला 92-93 मध्ये नानाच्या निवडणुकीत हाताला हात घेतला आणि मला म्हणे चाल इथून संजय नगरपर्यंत आपण बाबासाहेब पुतळ्याला हात टाकून पुढे जाऊ. त्या दिवसापासून मी त्यांच्या सोबतच होतो साहेब. 95ला मी वार्डाध्यक्ष झालो, 2000 साली मी नगरसेवक, आतापर्यंत नगरसेवक आहे. आणि काही छोट्याशा कारणामुळं म्हणजे भारतीय जनता पार्टीवरती आम्ही कधीच नाराज नव्हतो आणि आता याच्या पुढे पण नाराज नाही साहेब. आणि जी जबाबदारी द्याल, मी तुम्हाला एवढं शब्द देतो साहेब, अतुल सावे साहेबांच्या नेतृत्वामध्ये छत्रपती संभाजीनगरचा महापौर एक हातीच भारतीय जनता पार्टीचा बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि दुसरं, जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एक हाती बसल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीची जबाबदारी देईल ते पूर्ण काम आम्ही नेटानं करू. आणि अजूनही साहेब कार्यकर्त्याच्या ताकदीवर आपण ही निवडणूक लढणार आहे. आणि निवडणूक कोणती निवडणूक येऊ द्या साहेब, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी 100% भारतीय जनता पार्टी सगळं संभाजीनगर जिल्ह्यात झालेलीच आहे. आपल्या जीवावर जे निवडून येतात साहेब, ते आपल्याला जे शिकवतात, आज त्यांना शिकवण्याची वेळ आली. फक्त एक वेळेस आम्हाला संधी देऊन बघा, आम्ही छत्रपती संभाजीनगरने जिल्हा आपल्या ताब्यात आणल्याशिवाय राहणार नाही. आपण मला जी संधी दिली, जो आशीर्वाद दिला, असंच माझ्या पाठीशी असू द्या. मी साहेब मागच्या वेळेस अपक्ष निवडणूक लढली होती विधानसभेची, 45,000 मतदान घेतलं होतं. ह्यावेळेस मी 1,06,000 मतदान घेतलं. ठीक आहे, थोडी काही झालं असेल, पण यानंतर भारतीय जनता पार्टी कधी सोडणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे आम्ही साहेब मी गेलो असलो तरी आजही माझ्या गाडीमध्ये, घरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कमळाचे स्टिकर, गमची आजही गाडीमध्ये माझ्या, आजही घरामध्ये. आम्ही देवारातले देव बदलणार नाही साहेब. आमचा देव तोच होता, इकडून पुढे सुद्धा देव तोच राहणार आहे. म्हणून आपण, आणि मी सावे साहेबांना सुद्धा सांगितलं की जेव्हा तुमचं मन पूर्ण समाधान होईल त्या दिवशी मला जबाबदार द्या, तो पण मला जबाबदार देऊ नका. आणि सर्व काम एका जरी माणूस तुम्हाला सांगितलं राजू शिंदे तुमच्या विरोधात काही केलं असेल साहेब, त्या दिवशी मला घराच्या बाहेर हाकलून द्या. एवढंच मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. मला माहिती, मला खात्री साहेब, एक वर्ष झालं, कुठून जर तुम्हाला अजून जर माहिती मिळाली तर सांगा. परंतु भारतीय जनता पार्टीचं काम यापुढे साहेब एकदम ताकदीनं आम्ही करू, जसं आता करत होतो याच्या पुढे बी याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं करू. आपला आशीर्वाद, आपली ताकद आमच्या मागे जर असली तर एकही सेना आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये शिल्लक ठेवणार नाही. एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय अतुल सावे, अतुल सावे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय अतुलजी.
जय. बोलो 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 भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम. समोर एक मिनिट, समोर असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती की आपण थोडं पाठीमागे व्हायचंय. मागे कॅमेरे आहेत या साईडला आणि या साईडला, थोडं मागे घ्या. सगळ्यांना विनंती आहे, मागे कॅमेरे आहेत, आपण सगळ्यांनी थोडं बाजूला व्हायचंय.
आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे मित्र, सहकारी, अनेक वर्ष आमच्याबरोबर काम करतात असे राजू शिंदे यांचा घर वापसी आज माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तसेच खासदार आमचे नेते डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमचे महामंत्री आमदार संजय केणेकरजी, शहराचे अध्यक्ष किशोर शितोळेजी, शहराचे माजी अध्यक्ष शिरीष बोराळकरजी, किरण पाटीलजी, आमचे संजय खंबायतेजी, अनिल मकरियेजी, सर्वच इकडे, आणि राजू शिंदे बरोबर ज्यांनी प्रवेश केला असे प्रकाश गायकवाड, गोकुल मलके, सतीश पाटील, सौरभ शिंदे, सर्व, म्हणजे आता नावं घ्यायला मी भाई गिरकर सगळ्यांची नावं घेऊ शकता आणि हे सगळे माझ्या मतदारसंघातच राहतात.
हा, नाही, म्हणून मी भाईकरकरांचं घेतलं. चुकला चुकला की कसं असते, वाक्य रचनेत घेऊन टाकायचं. आणि आमचे संघटन मंत्री कुठे गेले, संजय कोडगेजी आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि मित्रांनो, राजू शिंदे साहेब हे आपल्या सगळ्यांचे लाडके आहेत, तसेच माझेही लाडके आहेत. त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मान्य नानांच्या निवडणुकीत एकदा प्रचाराला चाललो होतो, तो उभा होता एका ठिकाणी, मी त्याला जाऊन घेऊन आलो. नानांची म्हणजे नानांची म्हणलं, नाना यांना आपल्याला पक्षात घ्यायचं म्हणलं, आजपासून आपल्या पक्षात. आणि त्यावेळेस नानांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांचा प्रवेश आपण पक्षामध्ये केला आणि तेव्हापासून अनेक पोस्टवर ते राहिले, अनेक ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि यापुढेही जसा त्यांनी आज इकडे विश्वास आपल्या सगळ्यांना दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचा महापालिका असो, जिल्हा परिषद असो, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आणण्याकरता ते आपल्याला सगळीकडे मदत करणार आहे. मी त्यांचं पुनश्च एकदा आपल्या घरी स्वागत करतो आणि असाच विश्वास ठेवून ते भारतीय जनता पार्टी वाढवण्याकरता काम करतील एवढीच त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि अध्यक्षांना सांगतो 2 मिनिटं बोला. अच्छा,
यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील प्रवेश असतील. सर्वांना विनंती आहे की आता बाकी सर्वांचा प्रवेश झालाय, आपण मागे नोंदणीसाठी जायचंय. आता ग्रामीणचे कार्यकर्ते सगळ्यांना विनंती आहे की आपण स्टेज रिकामा करावा, पाठीमागे नोंदणी आहे, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना पाठीमागे नोंदणी करायची आहे, त्यामुळे कृपया आपण सगळ्यांनी पाठीमागे जायचंय स्टेजच्या. यानंतर आता छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील प्रवेश आहे. सर्वांना विनंती आहे का आपण स्टेजवरनं पाठीमागे जायचंय. आता ज्यांचा प्रवेश झालाय त्याची पाठीमागे नोंदणी सुरू आहे, आपण नोंदणी करून घ्यायची आहे. सगळ्यांनी पाठीमागे जायचंय नोंदणीसाठी. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील आता पक्षप्रवेश होईल. आपण स्टेज थोडं रिकामं करूया. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे नोंदणीसाठी जायचं, स्टेजच्या मागे.